नमस्कार. गीतांजलीमधील त्र्याहत्तरावी कविता आहे सर्वस्वाचा त्याग. सर्वस्वाच्या त्यागानं प्राप्त होणारी मुक्ती मला कधीच नकोय. आनंदाच्या सहस्त्र क्षणांमध्येच मला स्वातंत्र्याचा अनुभव मिळतो. तू आपल्या विविध रंगांची, गंधांची सुरा माझ्या मातीच्या सुरापात्रात सतत काठोकाठ ओतत असतोस. माझ्या जगातले हजारो निरनिराळे दिवे तुझ्या तेजानं ज्योतीवर उजळवून तुझ्या पूजेसाठी तुझ्या वेदीवर ठेवीन मी. नाही नाही, मी आपल्या ज्ञानेंद्रियांची दारं कधीच बंद करून घेणार नाही. सर्व दृश्य, सर्व संगीत आणि सर्व स्पर्शांचे आनंद म्हणजे तुझाच आनंद असतो. माझे सगळे भ्रम, विचित्र कल्पना आनंदाच्या अग्नीमध्ये नष्ट होऊ देत, पार जळून जाऊ देत. माझ्या सर्व आशा आकांक्षा प्रेमात परिणत होऊ देत. माझ्या सर्व आशा आकांक्षा प्रेमात परिणत होऊ देत. धन्यवाद.